एकसारचे वीरगळ. इसवी सनाच्या 9व्या शतकापासून ते 12व्या शतकापर्यंत ठाणे हे शिलाहारांच्या राजधानीचं प्रमुख नगर होतं. या काळात अनेक शिलाहार राजांनी उत्तर कोकणाच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात मोलाची भर घातली. शिलाहारांनी या काळात अंबरनाथ, लोनाड, आटगाव, पेल्हार, ठाणे आणि मुंबई बेटांवर विविध मंदिरं बांधली. या काळातल्या बहुतेक मंदिरांचा पोर्तुगीजांनी पूर्णपणे विध्वंस केला. अतिशय सुंदर बांधणीच्या आणि उत्तम कलाकुसर असलेल्या मंदिरांचे भाग त्यांनी तोडले आणि त्यावर आपली चर्चेस उभारली. साहजिकच अंबरनाथ आणि लोणाड इथली मंदिरं वगळता शिलाहारकालीन कोणत्याही इमारतीचे अवशेष आता शिल्लकच नाहीत. शिलाहारांच्या उत्तर काळात मंदिरांच्या बरोबर वेगवेगळ्या ठिकाणी स्मृतिशिला किंवा वीरगळ उभारलेले आपल्याला दिसतात. बोरिवलीजवळच्या एक्सार गावात, त्याचप्रमाणे निर्मल, भिवंडी आणि आटगाव इथे देखील वीरगळाच्या शिला दिसून येतात. प्राचीन हिंदू परंपरेत मृतावर स्मारक उभारल्याचं दिसून येत नाही. मात्र अश्मयुगात मृतांच्या पार्थिवावर वर्तुळाकृती थडगं बांधण्यात येत असे. नंतरच्या काळात मृत व्यक्तीचं दहन झाल्यावर त्याची स्मृती जतन करणारं बांधकाम मात्र आपल्याला इतिहासात आढळून येत नाही. मात्र सुमारे 11व्या शतकापासून स्मृती स्मारकं किंवा वीरगळ बांधण्याची सुरुवात झाल्याचं त्यांच्या शिल्पशैलीवरून दिसून येतं. भारतात महाराष्ट्राप्रमाणेच गुजरात, कर्नाटक, राजस्थान आणि मध्य प्रदेशामध्ये असे वीरगळ आढळतात. वीरगळांना काही ठिकाणी गोवर्धन, सतीचे दगड किंवा पालिया वीरगळ असंही म्हटलं जातं. यांचं प्रयोजन मात्र वेगवेगळं होतं. काही ठिकाणची स्मारकं ही दगडी स्तंभासारखी चौकोनी असतात, तर काही ठिकाणी शिलेच्या दर्शनी भागात शिल्पकाम असलेलं दिसून येतं. या स्मारकांचे चार वेगवेगळे प्रकार आहेत. प्राचीन आणि मध्ययुगीन काळात शेतीबरोबर पशुपालन अतिशय महत्त्वाचा व्यवसाय होता. गवळी आणि अन्य जमाती शेकडोंनी गुरं पाळत असत. त्यामुळे अनेक रक्तलांछित झटापटी होत. अशा संघर्षामध्ये मृत पावलेल्या वीरांची स्मृती म्हणून दगडी स्तंभ उभारले जात. या स्तंभांवर चारही बाजूंनी शिल्पकाम केलेलं असे. या स्मारकांना गोवर्धन असं म्हणत. एखादा शूर योद्धा युद्धात मरण पावला आणि त्याच्याबरोबर त्याची पत्नी जर सती गेली तर त्या स्मारकाला पालिया असं म्हणत. साधू पुरुषांच्या निधनानंतर त्यांच्या समाधीजवळही अशा स्मारकशिला उभारण्यात येत. युद्धामध्ये वीरगती प्राप्त झालेल्या योद्ध्याची स्मृती कायम राहावी यासाठी उभारलेली स्मारकं वीरगळ म्हणून ओळखली जातात.
बोरिवलीच्या जवळ एक्सर या ठिकाणी असेच काही ऐतिहासिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचे वीरगळ आहेत. पाश्चात्य पुरातत्ववेत्ता कझिन्स यांच्या मते या शिलांवर शेवटचा शिलाहार राजा सोमेश्वर आणि देवगिरीचा यादव राजा महादेव यांच्यात सुमारे 1265मध्ये झालेल्या तुंबळ नौकायुद्धाचं आणि सोमेश्वराच्या हौतात्म्याचं शिल्पीकरण करण्यात आलेलं आहे. या एकूण 6 शिला आहेत. त्यातल्या 4 10 फूट उंच आणि 3 फूट रुंद आहेत. पाचवी शिला 5 फूट उंच आणि 3 फूट रुंद असून सहावी शिला 4 फूट उंचीची आणि 1 फूट रुंदीची आहे. या शिलांपैकी 5 शिला उभ्या असून सहावी शिला खंडित स्वरूपाची आहे. 5 शिलांवर उडत्या गंधर्वांच्या आणि फुलांच्या माळा असलेले सुशोभित कलश आहेत. बहुधा ही अस्थिकुंभाची प्रतीकं असावीत. प्रत्येक शिलेवर शिल्पांच्या चौकटी असून त्यातली चित्रात्मक कथा सर्वात शेवटच्या चौकटीपासून सुरू होते आणि कळसापर्यंत जाऊन थांबते. डाव्या बाजूला चौकात 2 घोडेस्वार तलवारीनं एका भालाधारी योद्ध्यावर वार करताना दिसतात, तर उजव्या बाजूला उडत्या ढगावरून मृत योद्ध्याला त्याच्या सैनिकांसह नेताना दाखवलेले आहेत. दुसऱ्या चौकटीत 6 हत्यारबंद सैनिक भालाधारकांवर आक्रमण करताना दिसतात. त्याचे 2 सेवक योद्ध्याला तिथेच टाकून पळताना दाखवण्यात आलेले आहेत, तर तिसऱ्या चौकटीत उभ्या सैनिकानं योद्ध्याला भाल्यानं मारलेलं दाखवलं आहे. सैनिकाच्या पाठीमागे भालाधारी सैनिक हत्तीवर विराजमान झालेले दाखवण्यात आलेले असून त्यांच्या बाजूला दुसरे 3 उभे सैनिक दाखवण्यात आलेले आहेत. शिलेच्या मधल्या भागात योद्धा आसनस्थ असून स्वर्गात जाताना दिसत आहे. चौथ्या चौकटीत स्त्री पुरुष शिवलिंग पूजा करताना दिसत आहेत, तर बाजूच्या भागात दैवी गायक वादक त्यांच्या वाद्यवृंदाबरोबर दिसत आहेत. दुसऱ्या शिलेवर गजयुद्ध शिल्पित केलेलं आहे. वरच्या चौकटीत कैलासाचं दृश्य आणि मृतराजाच्या शरीरावर फुलांचे हार पसरलेले, तर नृत्यात मग्न अप्सरा आणि वादक दर्शवण्यात आले आहेत. या शिलेवर आपल्याला देवतांनी पेललेला कुंभकलश दिसून येतो. तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या आणि सहाव्या शिलांवर आपल्याला नौकायुद्ध दिसून येतं. या शिलेच्या काही भागांवर झिजलेल्या अक्षरांची ओळ आहे, मात्र ती नीट वाचता येत नाही. या स्मारक शिल्पांमधली चौथी शिला महत्त्वाची असून ती 8 चौकटींमध्ये विभागलेली आहे. या शिलेच्या अगदी शेवटच्या चौकटीत 11 जहाजं समोरून येणाऱ्या शस्त्रांनी सज्ज असलेल्या नावेला सामोरं जातानाचं दृश्य आहे. दुसऱ्या चौकटीत युद्धाची धुमश्चक्री आणि सैनिक पाण्यात पडताना दाखवलेले आहेत. तिसऱ्या चौकटीत युद्धातल्या विजयानंतर 9 जहाजं परतताना दाखवण्यात आलेली आहेत. पाचव्या आणि सहाव्या शिलांच्या चौकटीत देखील युद्धाचेच दृश्य आहेत.
पश्चिम महाराष्ट्रातील विशेषतः कोकण किनारपट्टीवरील हा एकमेव वीरगळांचा समूह असून यात नौकायुद्ध विस्तारानं शिल्पित केलेलं आहे. शिल्पपटावरची अक्षरं झिजलेली असल्यामुळे हे युद्ध प्रत्यक्ष कोणत्या दोन पक्षांमध्ये लढलं गेलं हे कळणं कठीण आहे. हे वीरगळ बोरिवलीजवळ असल्यामुळे समुद्र सान्निध्यामुळे पुरातत्ववेत्ता कझिन्सनं हे युद्ध शिलाहार राजा सोमेश्वर आणि यादव नरेश महादेव या दोघांमध्ये झाल्याचा अन्वयार्थ काढला आहे. हे युद्ध फार मोठ्या प्रमाणावर झालं असल्याचं म्हणता येईल. दोन्ही बाजूंनी युद्धासाठी आपली चतुरस्र सेना उभी केलेली आहे. यादवांनी समुद्रकिनारी केलेला गजदलाचा वापर आणि त्याला शिलाहारांचं प्रत्युत्तर युद्धातील अटीतटीचे प्रसंग दाखवतात. या शिलांच्या चौकटीत मोठ्या संख्येनं तारवं दाखवलेली आहेत. लांब वल्ही, लहान मोठी उंच शिडं आणि सैनिकांना उभं राहण्यासाठी जहाजांच्या बाजूला केलेली सोय पाहता त्या काळातल्या नाविक युद्धाची आपल्याला कल्पना येते. मात्र प्रश्न असा आहे की हे युद्ध नेमकं कुठे झालं? काही इतिहासकारांच्या मते हे युद्ध घारापुरी बेटानजीक झालं असावं. परंतु हे जर सत्य असेल तर मग या युद्धासंदर्भातील वीरगळ बोरिवलीत असणं योग्य वाटत नाही. सोमेश्वरादी योद्ध्यांना ज्या ठिकाणी अग्नी दिला असेल त्या ठिकाणी साधारणतः वीरगळ उभारण्यात आले असावेत. त्यामुळे हे युद्ध घारापुरीजवळ न होता ते मालाड बोरिवलीच्या किनारपट्टीवर झालं असलं पाहिजे. यादवांनी त्यांचं सैन्य आणि गजदळ भिवंडी मार्गे ठाण्याजवळ उतरवलं आणि ठाण्याच्या खाडीतून घोडबंदर मार्गे सोमेश्वराला पाठीमागे रेटत नेऊन मार्वे जवळपास हे युद्ध निकरानं लढलं गेलं असावं आणि सोमेश्वरानं शत्रूशी झुंज देत वीरगती पत्करली असावी. त्यानंतर एकसर गावाजवळ त्याचं दहन होऊन तिथे वीरगळ उभारल्याची दाट शक्यता वाटते. बोरिवलीजवळच्या एकसरचे वीरगळ हे उत्तम पुरातत्व संदर्भ आहेत. सोमेश्वर आणि यादव नरेश यांच्यातल्या घनघोर युद्धाची माहिती लेखी स्वरूपात हेमाद्रीच्या चतुर्वर्ग चिंतामणी या ग्रंथात मिळते. या ग्रंथात म्हटल्याप्रमाणे सोमेश्वर समुद्रात कोंडला गेला आणि यादवांच्या चक्रव्यूहातून बाहेर पडणं त्याला अशक्य झालं. त्यामुळे सोमेश्वरानं महादेव राजाच्या क्रोधाग्नीपेक्षा समुद्रातल्या वडवाग्नीला तोंड देणं पसंत केलं असावं, असा चतुर्वर्ग चिंतामणी या ग्रंथामध्ये स्पष्ट उल्लेख सापडतो.
उत्तर कोकणातलं शिलाहारांचं राज्य सोमेश्वराच्या मृत्यूबरोबरच संपुष्टात आलं. एकसरच्या वीरगळ शिलातून जर या युद्धाचा संदर्भ दिसून येत असेल तर या शिलांचं ऐतिहासिक दृष्टीनं अतिशय महत्त्व आहे असंच आपल्याला म्हणावं लागेल. यादव साधारणतः भूमीवरचं युद्ध खेळण्यात मातब्बर होते. या युद्धापूर्वी काही वर्ष त्यांनी वसई, कर्नाळा तसंच भिवंडीजवळ अंजूर आणि ठाण्याजवळचे ओवळं इथं आपलं सैन्य तैनात केल्याचं ताम्रपटावरून स्पष्ट होतं. महादेव यादवानं सोमेश्वर हा मोठा शूर आणि प्रतापी राजा असल्यामुळे आपल्या पायदळ आणि अश्वदलाबरोबरच स्वतःचं गजदलही त्यानं मजबूत केलेलं होतं. हत्तींचा रेटा देत त्यांनी सोमेश्वराला लहान मोठ्या लढ्यात गुंतवून शेवटी समुद्रात कोंडलं आणि त्यामुळेच त्याला मृत्यूला सामोरं जावं लागलं. एकसरच्या वीरगळ शिलांवर या युद्धाची ही दृश्य अतिशय कल्पकतेनं शिल्पित केल्याचं आपल्याला दिसून येतं. ठाण्याच्या विशेषतः उत्तर कोकणातल्या शिलाहार राजवंशाच्या इतिहासात त्यामुळेच एकसरच्या या वीरगळ शिलांचं महत्त्व अनन्यसाधारणच आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.